उत्तर आलं याचं एकोणतीस, एकोणपन्नास का एकोणतीस रे? एकोणपन्नास. चला बघूया काय प्रश्न होता आपला. दहा व्यक्तींचे सरासरी वय चाळीस वर्ष आहे. नवीन व्यक्ती आल्याने सरासरी एकने काय झाली रे या ठिकाणी? कमी झाले. एकने काय झाली? कमी झाले. याचा अर्थ आपण आता काय करणार बघा, दहा व्यक्तींचं वय, दहा व्यक्तींचं वय किती आहे? चाळीस वर्ष. सरळ सरळ तुम्ही काय केलं, गुणाकार केलं. किती आला गुणाकार? चारशे आलं. त्याच्यानंतर नवीन व्यक्ती आला, व्यक्ती आला ना, सरा एक व्यक्ती वाढला, गुणिले सरासरी काय झाली तुमची या ठिकाणी? एक ने कमी झाली. याचा अर्थ आपण इथं काय घेणार मग? एकोणचाळीस. किती घेणार? एकोणचाळीस. अगोदरची सरासरी किती होती? चाळीस. त्याच्यामध्ये एक कमी झाला, सरासरी वाढली का? तर नाही वाढली, कमी झाली. मग एक आपण काय करणार? वजा करणार चाळीस मधून. इथं प्लस एक करणार, इथं मायनस एक करणार, लक्षात असू द्या. मग अकरा नव्हे नव्याण्णव, हातच्याला आली तुमचं नऊ, अकरा त्रिक तेहतीस, तेहतीस आणि हे नऊ किती झाले रे? बारा, हातच्याला एक बेचाळीस, म्हणजे चारशे किती झाले? एकोणतीस. मग तुम्हाला काय करायचंय? चारशे एकोणतीस आणि चारशे या दोघातला फरक किती फरक आहे? एकोणतीसचा फरक आहे. म्हणजेच त्या वर्ग शिक्षकाचं वय किती चालू आहे? एकोणतीस वर्ष चालू आहे. पर्याय क्रमांक एक. कोणाकोणाचा बरोबर आला वरती हात करा. हितेश, आता पक्का डोक्यात बसला ना? पक्का ना? आयुष्यात कधी विसरणार नाही ना? जर विसरला तर पक्का. आता जे पण देतोय ते आयुष्यात कधीच विसरू नका. तुम्हाला ते त्या दिवशी संडेची नोट्स पण देतो आज मी, फक्त पाठ करा, त्याच्यावरती पेपर पण घेऊ आपण. ठीक आहे. आपल्याला काही करून लक्षात ठेवायचं, आपल्याला काही करून माझा टार्गेट आहे तुम्हाला एवढ्या दोन महिन्यामध्ये एवढं परफेक्ट बनवायचं की प्रत्येकाला प्रश्नपत्रिकेमध्ये ऐंशी पर्यंत मार्क यायला पाहिजे. मी मला टार्गेट दिलंय, तुम्ही स्वतःला टार्गेट द्या. जेवढं सांगतोय तेवढंच करा, फक्त अति करू नका. आता मुंबईला बऱ्याच मुलांनी लय मोठ्या चुका केल्यात. नुसता हे पुस्तक वाचलं, दुसरं पुस्तक वाचलं, धड दोघातलंही काही लक्षात नाही. तुम्हाला मी वारंवार काय बोलतो, एकच पुस्तक घ्या, कोणता पण कोणत्या पण लेखकाचं घ्या, एकच पुस्तकाचा अभ्यास करा. पण पोरं काय करतात, तात्या पाटील इकडे सह्याद्री, तिकडे नोबल प्रकाशन, अरे कोणतरी येणार सांगणार, अरे बाबा मी या पुस्तकातून अभ्यास केलाय, सर्व प्रश्न त्याच पुस्तकातले आलेत, हा बोलणार दे मग इकडं. असंच चालू आहे ना.
ऍक्च्युली सगळ्या पुस्तकांमध्ये सारखीच माहिती आहे. प्रश्नपत्रिका जी येणार आहे सर्व जण सांगणार, ह्याच्यातले ऐंशी टक्के माझ्या पुस्तकातला आले, साठ टक्के माझ्या पुस्तकात, सगळेच म्हणणार. कारण सगळ्यामध्ये का महाराष्ट्र का बदलणार आहे, राजकारण बदलणार आहे का गणित बदलणार आहेत का बुद्धिमत्ता बदलणार आहे का मराठी व्याकरण बदलणार आहे? काहीच बदलणार नाही. तेच प्रश्न आहे. फक्त एकच करा, एकच पुस्तक घ्या आणि त्याला परफेक्ट करा. असा परफेक्ट करा की तुमच्यापेक्षा तो जास्त कोणी एकच पुस्तक. आता तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे तात्या पाटीलचा एकच ठोकळा कमीत कमी पाच वर्षापासून आहे. मी नवीन आवृत्ती पण हातात घेत नाही, जुन्या पण कोणते पुस्तक घेत नाही. मला ज्यावेळेस जीके मध्ये काही कन्फ्युजन वाटलं तो फक्त माझा ठोकळा घेतो, मी सोडवलेलाच घेतो, दुसऱ्याचा पण घेणार नाही. का? कारण त्या पुस्तकामध्ये कुठं काय लिहिलेलं आहे सर्व मला माहिती आहे. त्याच्यानंतर जे जे इम्पॉर्टंट घटक आहेत सर्वांखाली अंडरलाईन केलेली आहे, कुठं मार्किंग केलेली आहे, स्वतःच्या नोट्स त्या पुस्तकामध्ये आपण बनवलेले आहेत. म्हणजे सांगतोय तुम्हाला की एक अभ्यास करण्याची पद्धत असते. तुम्ही याचं पुस्तक घेता, त्याचंही घेता, त्याचंही घेता, धड काहीच येत नाही. अख्खा दिवसभर अभ्यास करून तुम्हाला पन्नास पैकी चाळीस मार्क भेटत नाही. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया आता आपण. ए शांत बस रे. चला घ्या पुढचा प्रश्न. आता सर्वांनी हा प्रश्नाचं उत्तर सोडवायचंय पटकन, क्विक मध्ये सोडवायचंय, क्विक मध्ये डायरेक्ट. सेम प्रश्न दिलाय, नऊ नंबर टायपिंग टाईप चालू आहे आपला. एक सरावासाठी तुम्हाला प्रश्न दिलाय, पाच व्यक्तींचे सरासरी वय पन्नास वर्ष आहे, नवीन व्यक्ती आल्याने सरासरी दोन ने कमी झाली तर नवीन व्यक्तीचं वय किती? हा प्रश्न लिहिला नाही तरी चालेल. टाईप एक चा प्रश्न लिहिला, दुसरा सेम आपण प्रश्न देतोय, फक्त संख्यांची काय करतोय मध्ये बदल करतोय. ठीक आहे, पटकन उत्तर काढायचं क्विक मध्ये. काय उत्तर आलं रे? चला दहा सेकंदामध्ये कोण उत्तर काढणार? पटकन उत्तर काढायचं. काय उत्तर आलं? काय उत्तर आलं? अडोतीस. लॉक किया जाय फायनली. चला एकदा आपण बघून घेऊया अडोतीस उत्तर येतंय का? काय म्हटलंय बघ ग, कोण कोणाचं उत्तर येत नाहीये, समजत नाहीये. अडोतीस आला सर्वांचा. चला जाधव इकडे बघ, पाच व्यक्ती आहेत, पाच व्यक्तींचे सरासरी वय किती येतं? पन्नास. म्हणजे पन्नास लोकांचे एकंदरीत पाच लोकांचे टोटल वय पाचा पाचा पंचवीस, म्हणजे दोनशे पन्नास यांचा काय आला रे गुणाकार. त्याच्यानंतर एक व्यक्ती आलगा आला म्हणजे एक माणूस वाढला, सरासरी दोन ने कमी झाली म्हणजे पन्नास होती तर आता काय होणार अठ्ठेचाळीस. या दोघांचा गुणाकार आठ सकम ए आठ सकम किती रे? आठ, बोलत राहायचं. आठ सकम अठ्ठेचाळीस, हच्च्याला किती येणार चार, सहा चौक चोवीस आणि चार अठ्ठावीस. काय आला रे? दोनशे पन्नास गुणिले दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे किती उरणार? याच्यातून दोघांची फरक काढला आपण अडोतीस. किती उरले? अडोतीस. म्हणजेच वर्ग शिक्षकाचं वय किती आहे? अडोतीस वर्ष आहे. I hope मला सांगा किती लोकांचं उत्तर यावेळेस ॲक्युरेट आला होता, वरती हात करा. व्हेरी गुड. म्हणजे सरासरी ॲव्हरेज ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचलो आपण, आहे का नाही? चला आता पुढचा प्रश्न बघूया. तर लिहायचं होतं तुम्हाला, गुणाकार तर करायचा आणि फरक काढायचा, तेच चालू आहे कार्यक्रम आपला, आहे ना? चला आता या दहावा टाईप मध्ये आपण बघणार आहोत. प्रश्न समजून घ्या. रेखाला इंग्रजी सोडून पाच विषयात सरासरी साठ गुण मिळाले. इंग्रजी मधील गुण मिळवल्यास सहा विषयांची सरासरी एकसष्ट होते, तर तिला इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले? तर तिला इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले? पटकन सोडवा. सर्वांचं उत्तर बरोबर असेल. सांगा बरं मुलींमध्ये पर्याय क्रमांक, पर्याय क्रमांक किती आहे? तीन. पक्का? इकडे मुलांमध्ये तीनच आहे. बर, मला इमानदारीत सांगा कोणाकोणाचं उत्तर आलेलं नाही त्याने वरती हात करा. आलेलं नाही, आलेलं नाही. ठीक आहे, जसा मागचा प्रश्न सोडवलं तोच प्रश्न आहे, फक्त इथं काय दिलंय आपल्याला, जिथं संख्या दिल्या, वर्ग शिक्षक दिले, त्याच्याऐवजी फक्त पुस्तक विषय दिलेले आहेत. काय म्हटले बघा, रेखाला इंग्रजी सोडून पाच विषयात. चला रेखाबाईला पाच विषयामध्ये साठ गुण काय मिळाले? सरासरी मिळाले. पहिलं काम केलं. दुसरं काम काय म्हणतात, इंग्रजी मधील जर गुण मिळवले तर रेखाबाईला सहा विषयांची सरासरी किती होते? म्हणजे सहा विषयांची सरासरी किती होते? एकसष्ट. दोघांची बेरीज केली आपण, सहा एकी सहा, सहा सहा छत्तीस आणि पाच सक तीस, म्हणजे तीनशे गुणाकार, दोघातला वजाबाकी केली सहासष्ट फरक मिळाला. म्हणजे त्या रेखाबाईला इंग्रजीमध्ये किती मार्क होते? हेच होतं, वेगळं काहीच नाही. फक्त रेखाबाईला नाव ऍड केलं या प्रश्नामध्ये, बाकी सगळं सेम टू सेम आहे. समजलं का आता? यस, पक्का लॉक किया जाय, पक्का लॉक किया जाय. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न नाही लिहिला तरी चालेल, डायरेक्ट सोडवा. काय प्रश्न आहे बघा. रेखाबाई झाल्या, रेखाला इंग्रजी सोडून इतर पाच विषयात सरासरी पन्नास, चार विषयात सरासरी पन्नास गुण मिळाले. इंग्रजीमधील गुण मिळवल्यास सरासरी पंचावन्न होते पाच विषयांची, तर तिला इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले? मिळाल्यास पाच विषयांची पाच, हा चला पटापट उत्तर काढा. कोणी उत्तर काढलं डायरेक्ट? काय काम केलं सरजी? आम्ही काम केलं पाच विषयांची सरासरी गुणिले पंचावन्न आहे. त्याच्यानंतर चार विषयांची सरासरी पन्नास आहे. पाचा पाचा पंचवीस पाच, हातच्याला दोन, पाचा पाचा पंचवीस आणि दोन, पंचवीस आणि दोन सत्तावीस. हो रे बाबा, अरे हो रे. हा पुढे चारा पंचे वीस म्हणजे दोनशे, फरक मिळाला पंच्याहत्तर, म्हणून उत्तर आलं पंच्याहत्तर वर्ष. क्लिअर समज में आया? काय फंडा आहे फक्त ज्या नवीन लोक आहेत त्यांनी इकडे लक्ष द्या. गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी याची जोपर्यंत तुमची चांगली प्रॅक्टिस होणार नाही तोपर्यंत तुम्हाला गणित येणार नाही. गुणाकार बेरीज वजाबाकी याची प्रॅक्टिस पाहिजे. ठीक आहे, काय झालं? लिहायचं बाकी आहे. मी काय बोललो, प्रश्न पूर्ण लिहू नका. काय प्रश्न आहे? पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी किती आहे? त्रेचाळीस आहे. तर त्यामधील सर्वात मोठी संख्या कोणती? फोर्टी. कोणाकोणाचं उत्तर आलेलं आहे? Forty seven. बरं, बाकीच्यांना माहित नाही अजून. मनाली, सोनाली, अमुक टमुक. ठीक आहे, इकडे लक्ष दे रितेश, लय विचार करत बसू नको, एकदम सोपं आहे. इकडे बघता बाय, तुम्ही सरळ बसा रे पहिले. अरे बासके, म्हातारा झाला काय अजून? सलमान खान बघ, साठ वर्षात झाला पण कसं दिसतंय? चांगलं दिसतंय. पैसा आहे तर सगळं चांगलं आहे. हा ठीक आहे, असू दे. रितेश बार मारतो. रितेश फार्म हाऊस काय?
हाताला गोळी घालतो बघा.
हा
हाताला मारतो ना.
हरणाला मारतो असं. ते एकदा हरणाला मारलं त्याची पूर्ण जिरली आहे. एकदा हरण काळवीटला मारलं होतं ना, हा त्याच्यात पूर्ण जिरली, संपला. आता हरणाला का आता बेडूकला पण मारू शकत नाही. पुष्पा कोणासमोर झुकत नाही, पण पोलिसांसमोर काय करावं लागतं? झुकावं लागतं. त्या भाऊला पण एक रात्र जेलची हवा खाऊन यावं लागली. म्हणजे ए सांगायचं तात्पर्य काय, देशात सर्वात महान जर गोष्ट कोणती असेल तर ते कायदा आहे. बाबासाहेबांनी कायदाच तसा तयार करून गेलाय. अच्छे अच्छे को झुकना पडता है. तो देशाचा पंतप्रधान सुद्धा झुकतो, माहितीये का? कधी? ज्यावेळेस इलेक्शनचा फॉर्म भरायला जातं ना, त्यावेळेस पण नमस्कार करावं लागतं. सोपं नाहीये, कायदा कायदा आहे, नांद करायचा नाही. म्हणून कायदा हातात घ्यायचा नाही.
आहे ना? ठीक आहे, चला विषयाकडे येऊया. पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी त्रेचाळीस आहे, तर त्यामधील सर्वात मोठी संख्या कोणती? विषम संख्यांची सरासरी नेहमी नेहमी मधली संख्या असते. काय बोललो मी? नेहमी नेहमी मधली संख्या असते. म्हणजेच आता बघा, पाच पाच हे काय आहेत रे संख्या? विषम संख्या आहे. पाच विषम संख्या आहे का नाही? बरोबर आहे. हा, पाच विषम संख्या आहे आणि त्यांची सरासरी त्रेचाळीस असू द्या, चौवेचाळीस असू द्या की कोणतीही संख्या असू द्या, पण स्टार्टिंगला जर पाच दिलं असेल किंवा तीन दिलं असेल किंवा सात दिला असेल किंवा अकरा दिला असेल, त्यावेळेस तुम्हाला एकच काम करायचं. काय काम करायचं आहे? ही संख्या येणार तुम्हाला सेंटर पॉइंट. काय येणार ही संख्या तुमची? Centre point. आता आपल्याला काय म्हटलंय? पाच, पुढे दोन करून टाका, काय येणार? पंचेचाळीस आणि सत्तेचाळीस. मागे दोन करून टाका, एक्केचाळीस आणि एकोणचाळीस. आपल्याला काय विचारलंय? त्यामधील सर्वात मोठी संख्या कोणती? तर सर्वात मोठी संख्या कोणती? तर सत्तेचाळीस, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. जर आपल्याला विचारलं असतं सर्वात लहान संख्या कोणती, तर सर्वात लहान संख्या कोणती आली असती? एकोणचाळीस. एवढं सोपं आहे. क्लिअर? क्लिअर? काय अडचण इथपर्यंत? चला मग पुढच्या प्रश्नाला सुरुवात करूया का? लिहून घेताय? चला लिहून घ्या पटापटाला सुरुवात करूया. टाईप बारा मध्ये बघा आहे ओ चाव म्याऊ. हा, टाईप बारा मध्ये तीन भावांच्या वयांची बेरीज. ओके, काय प्रश्न आहे बघा, सोडवायचं. तीन भावांच्या वयांची सरासरी बेरी सरासरी वीस वर्ष आहे, त्यापैकी एकाचं वय दहा वर्ष आणि दुसऱ्याचं वय वीस वर्ष आहे, तर तिसऱ्या भावाचं वय काय? तर तिसऱ्या भावाचं वय किती हे आपल्याला विचारलंय. एक तीन भावांच्या वयांची सरासरी वीस वर्ष, त्यापैकी एकाचं वय दहा वर्ष, दुसऱ्याचं वय वीस वर्ष, तर तिसऱ्याचं किती आहे? कोण उत्तर काढणार? झालं उत्तर काढून? झालं का उत्तर काढून? नाही. समझ में आया? नहीं आया? किसको समझ में आया? तुमको आया? बाकी किसको और किसको किसको आया? किसको किसको नहीं आया? पक्का नहीं आया? बर, सोडून देतो नंतर लिहा, सोडून देतो नंतर लिहा. इकडे लक्ष द्या. शेख भाऊ, समीर भाऊ, हाय, इकडे लक्ष द्या.
ठीक आहे, काय करायचं? तीन भाऊ आहेत, तीन भावांची सरासरी वय वीस वर्ष, बरोबर तीन दुने सहा, तिघांचं वय मिळून आहे साठ वर्ष. खतम. त्यापैकी एकाचं वय किती आहे? दहा वर्ष. दुसऱ्याचं किती आहे? वीस वर्ष. दोघां मिळून किती वर्ष आहे? तीस वर्ष. मग या साठ मधून तीस वजा केले, राहिले तुमचे तीस. म्हणजे उरलेला तीस कोणाचा आहे? एकट्या भावाचा आहे. मग तो भाऊ कोणता? हा वाला दोन नंबर पर्यायचा दुर्गेश भाऊ. कुठे गेला दुर्गेश भाऊ? ओके भाऊ, समजलं? एवढं सोपं आहे. अवघड आहे का? नाही. अवघड आहे का? चला सोडवा मग. चला पुढच्या प्रश्नाची सुरुवात घ्या. आता बघा या प्रश्नामध्ये बघा, सेम प्रश्न आहे, ज्याचं उत्तर मगाशी चुकलं असेल त्याने पटकन उत्तर काढा. तीन भावांची वयांची बेरीज किती वर्ष आहे आता? वीस वर्ष आहे. तीन भावांची वयांची बेरीज. अरे हो रे, हा, तीन भावांच्या वयांची सरासरी किती आहे? पंधरा वर्ष आहे. त्यापैकी एकाचं वय पंधरा वर्ष, दुसऱ्याचं वय वीस वर्ष, तर तिसऱ्याचं वय किती? किती वर्ष? दहा वर्ष. अगदी बरोबर. किती वर्ष आहे? तुम्ही नाही लिहिलं तरी चालेल हा प्रश्न, एक एक लिहिला ना त्या टाईप मधला तरी चालेल. सिंपल आहे. काय केलं मी? तीन गुणिले पंधरा केलं, पंधरा त्रिक आले पंचेचाळीस, त्यापैकी एकाचं वय पंधरा, एकाच वय पंधरा, एकाचं वय वीस, दोघांची बेरीज केली, मला बेरीज मिळाली पस्तीस. मग मी या पंचेचाळीस मधून पस्तीस वजा करून टाकले, माझ्याजवळ उरले दहा, म्हणजेच तो दहा वर्षाचा आहे. खतम. क्लिअर? चला आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा, तेरा, टाईप तेरा मध्ये बघूया आपण. काय प्रश्न दिलाय बघा. पाच संख्यांची सरासरी पन्नास आहे, त्यापैकी तीन संख्यांची सरासरी चाळीस आहे, तर उर्वरित दोन संख्यांची सरासरी किती? याचं उत्तर काढायचं आणि पटकन मला सांगायचं आहे, गडबड घोटाळा न करता. ए बघूया काय म्हटलंय बघा. ए ए पिंट्या, जेव्हा मी बोलतोय तेव्हा फक्त फक्त इकडे बघायचं, ठीक आहे. काय म्हटलंय बघा, पाच संख्यांची सरासरी किती आहे? पन्नास. ए कोण चाव चाव करते? त्यापैकी तीन संख्यांची सरासरी किती आहे? चाळीस. दोघांचाही गुणाकार केला तुम्ही, पाचा पाचा पंचवीस, अडीचशे. यांची बेरीज केली एकशे तीन चौक बारा, एकशे वीस. काय प्रश्नामध्ये म्हटलंय? तीन संख्यांची सरासरी चाळीस आहे, तर उर्वरित संख्या म्हणजे या टोटल पाच संख्यामधून तीन संख्या वजा केल्या तर माझ्याकडे वजाबाकी किती मिळाली आपल्याला? मला एकशे तीस. किती मिळाली? एकशे तीस. मला सांगा प्रश्नामध्ये काय म्हटलंय? उर्वरित दोन संख्यांची सरासरी किती? मग याला भागिले किती करणार? दोन. बेसक बारा, एक उरला बे पंचे दहा, बरोबर किती असणार? सिक्स्टी फाय, पासष्ट. कोण्या कोणाचं उत्तर आलं होतं पासष्ट? Very very nice. चला ठीक आहे, लिहून घ्या पटकन.